हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. लेकी बाळी निर्धास्तपणे वावरू लागल्या तर ते खरे स्वराज्य. याकरता हवे स्वराज्य.
जी आऊसाहेब.
पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला साखतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, नाऊ घाली ते दासी सुंदरी. आरस केली नानया परी, जो बाळा जो जो रे जो. आरस केली नानया परी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या उलवेमध्ये आनंद मोठा. उठा बाळानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बाळानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी सीन सिंगार, रणाला तानाजी मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, सचिनरावांचं नाव घेते शिवाजी महाराजांच्या पुढे.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका जाऊन जय प्राप्त राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.
शासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव, महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवराय, जय शिवराय,
हर हर जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदय नका गेला. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनी जी श्री रघुवर संरक्षी, ती पूता भूमाता म्लेंछाही छळता, तुझ विन शिवराया तिज कोण तुझा त्राता.
माय जिजाऊ पोटी जन्मले क्षत्रिय तेज कुळाचे. रुबाब भारी नजर करारी राजे साऱ्या जनाचे. माय जिजाऊ पोटी जन्मले क्षत्रिय तेज कुळाचे. रुबाब भारी नजर करारी राजे साऱ्या जनांचे. शत्रूच्या रक्तान माखून तलवार, वीर मराठ्यांनी हा केला ललकार. रयतेचे राखण करते भगवांगार, दुश्मनाचा करतन काळ दुबळ्या आधार. ज्यांची ख्याती विश्वात गाजती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराजाचा राजा शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराजाचा राजा शिव छत्रपती. सर्व धर्म समभाव सान थोरादर, राजाने तत्वानी चालविला दरबार.
सर्व आलेल्या सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार.
हो गनिमी काव्याने शत्रू होती बेजार, लढवय्ये साथी सोबती संपत्ती ही थोर, संपत्ती ही थोर, संपत्ती ही थोर.
कला क्रीडा मंडळाच्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी आज आम्ही उलवे.
धर्मरक्षणासाठी हयात ही गाजवली, लढण्या संग्रामाला नवी पिढी जागवली. ज्यांच्या कर्तृत्वाचे भावे वारसदार, जनतेचे वाली शिवशंभूचा अवतार. शीश झुकवावे ज्यांच्या पुढती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराजाचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराजाचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराजाचा राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राजा शिव छत्रपती. तलवार वीर मराठ्यांनी हा केला ललकार, रयतेचे राखण करते भगवा अंगार. दुश्मनाचा करतन काळ दुबळ्या आधार, ज्यांची ख्याती विश्वात गाजती. राज शिव छत्रपती, राज शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचा राजा शिव छत्रपती.
हा, बोला आता. जय भवानी, जय भवानी. थांबा, चालू हा, चला. जय भवानी. हा, आता येईल.
सर्व धर्म समभाव सान थोरा दर, राजाने तत्वानी चालविला दरबार. चालविला.